नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद बुलढाणा आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. जर मित्रांनो हा तुम्हाला निकाल पाहायचा असेल, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर मित्रांनो आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे Yuvraj Academy twenty four या नावाचं, या चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व जिल्ह्याचे ज्या निकालच्या पी डी एफ तुम्हाला मिळून जातील. तसंच मित्रांनो आपलं दुसरं एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे मित्रांनो यशोदीप अकॅडमी हिंगोली, या चॅनलची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्या चॅनलवर तुम्हाला जी के आणि इतर चालू घडामोडीचे क्वेश्चन तुम्हाला त्या चॅनलवर मिळून जातील. त्यामुळे यशोदीप अकॅडमी हिंगोली हे सुद्धा चॅनल जॉईन करून घ्या, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो आता ही पी डी एफ कुठे पाहायची, कशी पाहायची, तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल त्याला जॉईन करून तुम्ही संपूर्ण मेरिट लिस्ट या ठिकाणी पाहू शकता. तर बुलढाणा जिल्हा परिषदेचा निकाल या ठिकाणी नुकताच जाहीर झालेला आहे. बाकीचे सुद्धा जिल्ह्याचे निकाल जर पाहायचे असतील आणि तुम्हाला जर लवकरात लवकर जर Update हवे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.